मीटिंग झाल्याबरोबर कार्यकर्त्यात उत्साह निर्माण झाला.
नाही, आज राष्ट्रवादीचे जे आपले सर्व वर्धा शहरातले जे प्रमुख आपले नेते कार्यकर्ते आहेत, या सर्वांच्या भावना नगर परिषदच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय आहे याच्या त्या जाणून घेण्याकरता ही बैठक आज आयोजित केली होती. आज प्रत्येक राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्त्यांनी आपल्या भाव भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि आज या निवडणुकीच्या माध्यमातून फक्त इतकं सांगू इच्छितो की आमचा सर्वांचा प्रयत्न हा आहे की ज्या पद्धतीनं लोकसभेच्या निवडणुकीला आणि ज्या पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडी म्हणून आम्ही निवडणुकीला समोर गेलो, त्याच पद्धतीनं या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा लोकसभा आपल्या विधानसभा तुमच्या जिल्हा परिषद पंचायत समिती असेल किंवा नगर परिषद असेल, या निवडणुकीला सुद्धा महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही समोर गेलो पाहिजे असं एकंदर सर्वांचं मत पडलं. फक्त विषय असा आहे की ही युती करत असताना सन्मानजनक पद्धतीने युती झाली पाहिजे, ही आमच्या सर्वांची प्रमुख मागणी आहे. आणि सन्मानजनक पद्धतीने जर आम्हाला कोणी प्रस्ताव देत असेल, युती होत असेल, तर निश्चितच महाविकास आघाडी म्हणून या स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्ही समोर जाऊ.